मग एक बॅग.
ही पिशवी ना.
बॅग बिग नाही मग ते बघ तिरींचे.
नाही ना.
या कुठे ठेवायचा आवरा काही बी.
के बसू झाला के बसू सुनील तुला हा के बस.
सगळं काम आपाप झाला ग. ती वरती रूम पण आपाप साफ झाली ग. तो तो वरचा सज्जा आपाप साफ झाला ग.
सकाळचे बघ माझा अवतार बघ कसा होले.
ओरिजिनल कसं?
ओरिजिनल.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. आता 2-3 दिवस व्लॉग आले नाही कारण मम्मीने मला कामाला लावलेला. आणि मम्मी बघा, मम्मीने अजून अंघोळ नाही केली कारण मम्मी उठल्यापासून कामात आहे. मम्मी तिकडे कामात आहे. काय काम केला सकाळी झोपेतून उठून डायरेक्ट पिसाळले माझ्यावर. बॉक्स होतं कोणचं दीदीचं?
तर सुनील टाइम वाजता ते सगळे गेलं तर करायचे तो गेलं तर आलशी का मध्ये.
<laughs> माझं नव्हतं पण बॉक्स, माझं इकडे पायरी होतं, मी एके लाईनीने रचलेलं.
त्याचा सगळं त्यांचं झालं, डायरेक्ट पोतली भरताना टकता तर अख्ख्या रूम मध्ये जागा नाही चालायला.
बुटा ब्रँडेड आणि फेकून देशील कचऱ्याची गाडी, नुसतं नुकसान होईल माझा.
जायला लागेल त्याने जागेवर ठेवायचं ज्याचं त्याने.
सो आणि इकडे पप्पा बांधतात शेड. पण शेडमध्ये गाड्या किती राहतील पप्पा?
दोन किती ग?
एकच.
एक दाबून लाव ना.
तरी पण इकडून एक राहिली ना का तिकडे दुसरी जागा नाही होत जांभलीच्या मुला.
मग आता वृंदावन तोडतील.
दाबून ठेवते.
जांभली समोर ना जांभली इकडे जागा इकडे
त्याच आता जार होता तो तोरला फुलांचा मस्त पैकी आता जा वृंदावन तो.
नाही दाबून.
ती जांभूल अशी पण ती जांभला तर भेटत नाही. सो इथे झाड होतं आधी, इथे हे बघा इथे झाड होता. मग ती गाडी लावली ना का दरवाजा उघडताना लागायचा आणि त्या झाडामुळे हा इथे बेलाचं झाड आलाय तो पण वाढत नव्हता. म्हणून मी बोललो की तो झाड तोड, म्हणजे बेलाचा वाढेल तरी. चांगलं करायला गेल्यावर बाबा आपला कोणी ऐकत नाही. गेल्या वर्षी पप्पा योच पाईप कोसळलेला ना, यो
हो. तो.
टाकू का इकडून वरून?
चाल ना.
हा चलो आता मी पण थोडीशी मदत करतो. धर. काय बोलला?
त्याचा हो.
की होया मामा?
काय नाही.
साबळे मामा क्या होया? तू फॉर्मल कपडे घालून ना कसा मदत करशील सांग मामा.
तो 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 वाकला. नाही, तो वाकला.
तो क्रॉस आहे, वाकडा झाला तो.
हा तो आहे होता ना. तो आहे होता, तो तयार होता.
त्याला जमकी ममकी नाही भेटत, त्याला फॉर्मल लागतं.
पप्पा मामा मदत करायला लाग कसं फॉर्मल कपडे घालून.
हो. हो. हो.
ते घ्यायचं.
ये, ये, त्या चालू करा.
सो गाईज, मदत मलाच करायला लागणार आहे. मामा तर काय मदत नाही करणार. मामा अर्ध्या अंशा पळल बघा तुम्ही. मी तुम्हाला थोड्या वेळानं दाखवीन कोण पळा ते त्या.
नाही पळणार, तू घे. मोबाईल ठेवशील तेव्हा ना.
मोबाईल पकड, मी बघ ना दाखवतो मदत करता का नाही. कॅमेराला बोटा
सोड.
सोड, मी नाही उचलले इकडून मामा.
याच्यात कर, याच्यात कर.
इथे चढायची गरज नाही बाप्पा.
जाऊ दे, परत तो.
बांधाल बांधाल तर लागेल ना बाई.
कसा पडल?
काय पण त्या त्या ठेवायला त्या आणू नसेल, त्या आणू का? तसं कसं जमल?
तोडशील तू दांडी ती.
गुलाबाचं फुल मोरू का तो?
माझा डोका पुरा जीवानी.
हो.
हो बघ. पडलं होतं.
झाला एक मिनिटाचं काम.
त्या झालं
पहिले ते कोपऱ्याला जावं लागेल.
तर मी बाकी उचललं पाहिजे.
मी जोपर्यंत काही हात नाही लावत ना कामाला, तोपर्यंत काम होणार नाही. मम्मीला पण पटलं, मम्मी हसली बघ.
अर्धा पावसाला खपला.
<laughs> हो.
अर्धा पावसाला कपला.
<laughs> तो चलो आता.
सुनील, यो काम नाही करत त्यावेळेला जरा बांधायला घेतली कनाल, जरा बांधायला घेतली सांग. सांग लवकर सांग सुनीलला सांग.
कनाले जरा
खेळ त्याला.
खेचू का?
तो बघा. बाई.
हा. सो गाईज, एक खांब तो लागला, एक हा लागला. आता त्याच्यावर असे हे उभे खांब लागतील असे. आणि मग शेड बन के रेडी हो जाएगा. फिर गाडिया उसके अंदर त्याच्या आतमध्ये जातील आणि मग भिजणार नाही पावसाळ्यात. नाही तर पावसाळ्यात गाड्या भिजून भिजून मोकळ्या होतील.
मोकले होते.
हे बघा, लागून तुझ्या पायपाचा करा लागणार मामा मग.
बघ ना लागते.
तर गाईज, आता हे बघा, एवढं काम झालेलं आहे. मी केलं काम, काय सांगू तुम्हाला. मामा तर फॉर्मल घाललो, मामा तर काम करणार नाही. मम्मीनी चहाची सोय केली ना. पप्पा बसून ऑर्डर देत होतं. हे बघा, घाम कैसा बिसातून घामाला एवढं काम केले मी.
ऑर्डर दिला ना, पप्पा पप्पा असते.
हा का? हे उचल ना चहा, मी बसू कुठं? मामा कुठं?
त्या मामाचं रिएक्शन बघ, काम कोणी केले त्यानं, त्या मामाचं रिएक्शन बघ.
मामा, काम कोणी केले?
तुम्ही गेले बघ.
मग मामा फॉर्मल कपडे घालून मामा काम करील का? हे बघा, शेड बांधल्या, आता तिथे गाड्या राहतील. आणि मग ऐ चहा कोरा.
मग
मी चहा पित नाही. ती कावाटी बनवायची ना का? आता बोल, आता बोल.
आम्ही काम करतात.
लय लोळून काम सांगते.
लोलून काम सांगते बाबा, माझ्यावर काम कोणी केला ग? हे बघ, एवढा सगळा काम करून पण मम्मी मला असं बोलते. हे बघ बाबा, मम्मी तुम्ही टायर पंक्चर नाही, सगळी घाण गाडी उडवली.
हे टायर पंक्चर.
हा? हे झालं झालं तू.
सगळी घाण उडवली गाडी उभी जा क. काम असा करायचा ना तर नेक्स्ट टाइम माणूस बोलला बस बाबा तू ठेव मी करताव.
तीन गावाला लागेल ती.
नाही तर काय.
ए बाई.
सकाळी आवरत आणि मला अजिबात त्रास नाही दिला. आता तो मी सगळ्यांना सांगितलं.
आता पंखा फास्ट आहे. गाणी
ए पंखा फास्ट नाही.
गाणी उभा.
अरे सकाळचे तो मना आयडिया देत होता, आता मी त्याला सांगितलं तो मना उलट उलट चार वेळा सांगायला होते बघ न सकाळच्या मना आयडिया देत होता.
ए बाई, मी तुझ्याला काही नाही मागत. JBL दे फक्त मला. पार्टी का माझ्या घरी.
पार्टी करायची इथं कर ना.
इथं खर्च जास्त होईल तिकडं.
तू एक काम कर, ते रूम मध्ये जा, जे बिल जेवून तिथे एकटाच पार्टी कर. आम्ही इथं बाहेर असं बघता मजा.
हम्म?
तुला बनवून देईन ना जेवायला एकट्या पुरता, एकट्या पुरता देईन तुला बनवायला.
नाही, मग एक पॅक.
ही ती पिशवी ना.
पॅक बिग नाही मग ते बघ तिथून ते.
नाही ना.
या कुठं ठेवायचा आवरा काही बी.
के बुज झाला, के बुज सुनील तुला, हा के बुज.
अरे मी जोकर आहे.
कोण आहे तू?
जोकर.
अरे ठेवायचा कुठे आपण?
तुझ्या रूम मध्ये.
हो मग.
मग कोण?
नाही.
मग.
नाही, ज्याचा त्याचा रूम आहे.
या साऱ्या वाट्याच्या.
अच्छा, दान धर्म करायचा आहे थोडासा दान धर्म.
करा ना. कधी कधी ते दान?
माझ्या बड्डेला.
कोणाला?
तो कपडा रास गवसला, मी एक करून ठेवले त्याचा. काय पुसले अशा?
सुनीलनी.
चला जेवू, चला भूक लागली. आणि इकडे सकाळपासून मेहनत करून रूम साफ झालेली आहे.
चला. या पण.
आता
या क या इथं का ठेवले?
थांब, तो फेकाचा.
रेड बुल चांगलं असेल की?
मग.
नाही, ते मला माहित आहे ना.
रेड बुल चांगला आहे, तो चांगला असतो रेड बुल.
रेडबुल आहे, रेडबुल मस्त आहे, छान.
तू देतो रेड बुल.
रेडबुल सुटवल बॉडीला तुझे.
रेड बुल
बिंदास.
संत्री.
दे ना मग.
तो घ्या.
तिला ती लागते मग तुला.
<laughs>
तो रेडबुल चांगला असते.
रेडबुल पी ना मग.
मग दे, देशील तेव्हा पिईल ना.
रेडबुल दे, रेडबुल पिशील फक्त रेडबुल पिवायचा पण.
हा, चल मग.
चल.
अरे गॅसचा रेडबुल चांगला असतो तो, फेकायला फेकायचा नाही म्हणतो.
रेग्युलेटर असतोय.
काय असतो तो?
रेग्युलेटर.
हा.
हा.
चांगला असते.
गुड बॉय.
चांगला असतो.
या या कोणचा या फेकू ग?
नाही तर ते खाली नाही ओळखत.
नोट राहू दे.
ती नोट लावून दे.
जे ना दुवाला जे ते पकी माकले.
नाही.
काय नाही. चलो, मस्तपैकी साफ झालेली आहे रूम. आता इथं परत पसारा करायला मजा येईल. तर गाईज, मी बसलो जेवायला आणि आजचा ब्लॉग थोडा छोटा झाला आहे, कारण आम्ही दुपारनंतर मी पप्पा आम्ही आपण कामच करतो ना पप्पा.
जाम काम करायचं.
जाम काम केलं ना आज.
किती काम केलं बाई, किती तास काम केलं अख्ख्या दिवसात?
किती तास म्हणजे काम नाही केलं आम्ही. हे बघा.
नाही, काम नाही केलं आपण. आपोआप बोला सगळा.
मग.
2 2 तास काम केलं का कंटिन्यू अख्ख्या दिवसात 2 तास?
तो सगळा काम आपोआप झाला ग. तो वरती रूम पण आपोआप साफ झाली ग. तो तो वरचा सज्जा आपोआप साफ झाला ग.
सकाळचे सकाळचे बघ माझा अवतार बघ कसा होले.
ओरिजिनल कसं.
ओरिजिनल
<laughs>
तरी पण कसा होले बघ ओरिजिनल असा.
ए भाई, कुठे आहे त्या?
काय?
हम्म?
काय?
हम्म?
अरे माझे राजा, जेवी आहे बघ, मस्तपैकी जेवण बनवले. ये जेवूये.
तरी फसवते ना.
जातो खाली.
मी खात जाईल.
या, मी जेवतो बाबा, भूक लागली मला जाम.
मग कचऱ्याची पिशवी काय ठेवली?
काम करण्याला भूक लागते ना बाप्पा?
चल मग, चल, चल, चल.
हा बाप्पा.
हम्म.
मग काम नाही करताना कशी भूक लागल? सो मस्तपैकी जेवण करून घेतो.